लक्ष लागणाऱ्या माळेगाव सहकार साखर कारखान्याची मतमोजणी जी आहे ती अद्याप सुरूच आहे. आज दुसरा दिवस लागलेला आहे तरी ही मतमोजणी सुरूच आहे. यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार नीलकंठेश्वर पॅनलचे 5 उमेदवार विजयी झालेले आहेत. आपल्याबरोबर स्वतः उमेदवार आहेत शेंडे साहेब. शेंडे साहेब, अभिनंदन तुमचं, तुम्ही आमचे निवडून आल्याबद्दल. काय सांगाल, नीलकंठेश्वर पॅनलचे 5 उमेदवार निवडून आलेले आहेत आणि 16 राहिलेले आहेत.
या राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब आणि राज्यसभा खासदार आदरणीय सौ सुनेत्रा वहिनी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादामुळे आज मी नीलकंठेश्वर पॅनलच्या संचालक पदावरती विराजमान होताना आपल्याला दिसतोय. हे होत असताना मला विशेष आनंद होतो की खऱ्या अर्थानं माझ्यासारखा अल्पभूधारक शेतकरी, छोट्या घरातून आलेला शेतकरी आज त्याला एवढं माळेगाव कारखाना महाराष्ट्रातला अग्रगण्य साखर कारखाना मानला जातो. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष त्याच्या कामकाजावर असतं आणि अशा कारखान्यावर एक संचालक म्हणून काम करण्याची दादांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली, त्याबद्दल दादांचं आणि वहिनी साहेबांचं आणि आमच्या पक्षश्रेष्ठींचं मी मनापासून हार्दिक आभार मानतो.
राहिलेला निकाल किती वाजेपर्यंत घोषित होईल, काय सांगता येते?
साधारण 1:30-2 वाजेपर्यंतची अपेक्षा आहे, परंतु यावेळी जरा मतदारांची संख्या, उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळं मतमोजणीला थोडा अडथळा येतोय, थोडंसं विलंब लागतोय, परंतु सुरळीत पार पडेल सगळं.
5 तर उमेदवार विजयी झालेले आहेत, आणखी जे 16 जे उमेदवार आहेत त्यांचं काय विषय?
आमचे 5 उमेदवार हे जे आहेत कॅटेगरीतले, म्हणजे इतर मागास वर्ग, प्रवर्ग, NT असेल, ST असेल, महिला असतील, OBC असतील, हे जे मतदान आहे हे खऱ्या अर्थाने या मोठ्या मतदारसंघातली एक लिटमस टेस्ट पाहिली जाते की या मतदारसंघात जसं मतदान होतं तोच ट्रेड पुढे चालू राहतो. इथं जर आम्हाला मतदान कमी झालं असतं किंवा आम्ही पराभूत झालो असतो तर कदाचित पॅनल पुढे अडचणीत आला असता, परंतु लिटमस टेस्टमध्ये सक्सेस झाल्यामुळं हा स्टेट पुढे राहून आमचे सगळे 20चे 20 उमेदवार, दादा तर विजय झालेत, पण 20चे 20 उमेदवार या मताधिक्यातून चांगल्या विजयी होतील आणि 21-0 झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला आहे.
नक्कीच कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये 21च्या 21 उमेदवार हे निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. कॅमेरामन मनसूरसह मी सूरज देवकाते, star Maharashtra news, Baramati.